नमस्कार, मी Anuja shinde. तर मी बनवलेला आहे चाचणीतला मुरब्बा. तर तुम्ही कधी ट्राय केलं नसेल आवळ्याचा चाचणी घेऊन मुरब्बा, तर आजच नक्की ट्राय करा. रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि प्रमाण हे मी नेहमीप्रमाणे वाटीनेच सांगितलेलं आहे, तुम्हाला कुठलाच प्रॉब्लेम होणार नाही. तुमचा जर जास्त आवळा असेल तर तुम्ही कुठल्याही भांड्याचं माप घेऊन अगदी झटपट बनवू शकता. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे पहा, तर आवळे स्वच्छ धुवून घ्यायचे, चांगले खिसणीने खिसून घ्यायचे आणि मस्तपैकी आपण एका वाटीचं माप घ्यायचं. तर माझे हे छोटंसं पातेलभर आहेत, तर आवळे झालेले आहेत, तर त्याच वाटीने मी तेवढीच वाटीवर साखर घेणार आहे. तुम्हाला गूळ घालायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी गूळसुद्धा घालू शकता. तर सुरुवातीला काय करायचं, एक कढई घ्यायची आणि कढईमध्ये आपण घेतलेली सर्व साखर ॲड करायची आहे. तर समजा तुमचा जर आवळा 1 किलो असेल तर तुम्ही 1 किलो साखर घालू शकता, पण कसं होतं ना, त्याच्यामध्ये ते गाठीचं वगैरे प्रमाण असतं, तर त्याच्यापेक्षा तुम्ही काय करायचं, आवळे खिसून घ्यायचे आणि त्याच्यानंतरच मुरब्बा बनवायचा, म्हणजे त्याचं प्रमाण हे परफेक्ट बसतं. तर या ठिकाणी मी जेवढा माझा किस झालेला आहे तेवढीच मी साखर घेतलेली आहे. तर ती साखर आपल्याला एका कढईमध्ये घालून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आपल्याला पाणी कितपत ॲड करायचं, तर आपली साखर ही भिजली जावी इतपत आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर सुरुवातीला आपण एक प्यालाभर पाणी टाकलेलं आहे, तर आपण थोडंसं हलवून घेऊया. तर आणखीन इथे पाण्याची थोडीशी आवश्यकता वाटते मला, तर थोडंसं पाणी आपण या ठिकाणी आणखीन ॲड करायचं आहे. पाणीसुद्धा बघत बघत घाला, म्हणजे तुमची जी चाचणी आहे ती येण्यासाठी फारसा वेळ लागणार नाही आहे. तर आता आपण आणखीन थोडंसं प्याल्याने पाणी ओतूया. थोडंसं पाणी आणखीन घातलेलं आहे मी. तर मस्तपैकी हे मिश्रण आपल्याला ढवळत ढवळत साखरेमध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर मला एवढंसं पाणी पुरेसं वाटत आहे, तर मी कढई गॅसवरती ठेवलेली आहे. तर सुरुवातीला आपण काय करायचं आहे, गॅस हा हाय फ्लेमवरती ठेवायचा आहे, म्हणजे साखर वितळायला वेळ लागणार नाही. आणि जो आवळ्याचा मुरब्बा आहे तो बनवण्यासाठी तुम्ही कुठलीही स्टीलचं भांडं वापरा, दुसरं वापरूच नका, मी सजेस्ट करेन. आणि याच्यामध्ये मी 4 लवंगा घातलेल्या आहे, थोडासा दालचिनीचा तुकडासुद्धा टाकायचा आहे, याने टेस्ट ना तुमची जबरदस्त येते. आणि ओबडधोबड वाटलेली विलायची, साली सकटच विलायची वाटून घालायची. कधीही झाला तर विलायची पावडर बाजारातली वगैरे वापरू नका, त्याच्या सेंटपेक्षा आपल्या सहज कुटलेल्या घरामधली विलायची आहे ना ती सालीसकट वापरायची. की कुठेही पहा तुम्ही, स्वयंपाकी लोक असतात ना तर ते सालीसकटच वापरतात. मी सुद्धा कुठल्याही रेसिपीमध्ये सालीसकटच वापरते विलायची. आणि विलायची आपल्याला ह्या चाचणीमध्ये घालून घ्यायची आहे, म्हणजे त्याची सालसुद्धा उखळली जाईल आणि मस्त टेस्ट आहे ती चाचणीमध्ये उतरली जाते. तर ढवळत ढवळत आपण चाचणी तयार केली आहे. एक तारेची चाचणी तयार करायची, तुम्ही इथे पाहू शकता, मी हा बोटाने तुम्हाला दाखवलेले आहे. एक चाचणी आपली तयार झाली पाहिजे, एक तारे चाचणी व्यवस्थित.
एक तारी चाचणी तयार झाली की आपण थोडंसं, माझं भांडं लहान आहे त्याच्यामुळं मी गॅस बंद केला आणि या ठिकाणी पूर्ण आवळा घालून घेतलेला आहे. तुम्हीसुद्धा तसंच करा. जर मोठं पातेलं वगैरे असेल तर हरकत नाही, पण छोटं भांडं असेल तर 1-2 मिनटासाठी गॅस बंद करायचा आणि थोडं थोडं आवळा घालत आपलं मिश्रण हे एकजीव करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर परत तुम्ही गॅसची फ्लेम आहे ती ऑन करू शकता. तर या ठिकाणी मी सर्व मिश्रण हे एकजीव करते आणि मंद गॅसवरती तुम्ही हा आवळा शिजू द्या, एकदम छान बनतो. कलरसुद्धा आपला तेवढा चेंज झाला पाहिजे, त्याच्यानंतरच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर सुरुवातीला मी हाय फ्लेम केलेली, त्याच्यानंतर हे मिश्रण एकजीव झालं की असं ढवळत ढवळत घ्यायचं आहे आपल्याला. या ठिकाणी पाहू शकता कलर थोडासा आपला चेंज झालेला आहे आणि साखरसुद्धा व्यवस्थित मुरलेली आहे. आणखीन थोडासा कलर चेंज झाला आहे याच्यामध्ये. साखर जशी जशी मुरते तसा तसा असा कलर चेंज होत जातो तुमचा. जेवढा कलर येऊपर्यंत तुम्ही हा आवळा शिजवून घ्याल तेवढा तुम्हाला आवळा टिकतो. 2 ते वर्ष सहज आरामात टिकतो. याच्यामध्ये खराब होण्याचे चान्सेसच नाही आहेत. जर तुम्ही मुरवळा असा शिजवला नाही जास्त वेळ तर तुमचा मुरवळा लगेच खराब होणार आहे. तर माझा कलर जसा आलेला आहे ना तसा कलर येऊपर्यंत शिजू द्या आणि तुमचा परफेक्ट मुरवळा या ठिकाणी तयार होतो. रेसिपी कशी वाटली ही कमेंट करायला विसरू नका. आणि हा मुरवळा तयार झाल्यानंतर एका काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवा, दुसऱ्या दिवशी थंड होऊ द्या. तोपर्यंत जय श्रीकृष्ण. Thank you for watching.